वाटच बघत होतीस का ग? अय्यो नेहाताई, अगं तू वाटच बघत होतीस का? एंट्री लाईव्ह चालू केलं केलं एंट्री, धाड धाड एंट्री केलीस तू. झालं का जेवण? जेवण झालं का? झोपा. लाईक बीक करा आम्हाला. हॅप्पी फ्रेंडशिप डे. बोल ग बाई, मी किती बोलले, तू एक पण कमेंट करत नाही. हाय, नमस्कार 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 दादा, कशात? पटपट लाईव्ह लाईक डन करा रे. जेवण बिवण झालं का नाही तुमचं सगळ्यांचं? हॅपी फ्रेंडशिप डे. लाईक केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद. आपली नेहाताई गेली का पळून? आल्याला धडकन एंट्री केला आणि गेली कुठेतरी निघून. पिले झोप. जेवण झालं का तुमचं? नाव सांगा दादा, तुमचं नाव काय आहे? नाव काय? लय मोठं नाव आहे बाबा. काय आहे नाव? मराठीमध्ये सांगा नाव. विलास दादा लाईक डन, thank you Vilas दादा. मी नाव सांगा ना, मी वाले नाव सांगा, मराठीमध्ये नाव सांगा तुमचं. एकच लाईव्हला लाईक आले आहे आपल्या. अगं आहे, पाणी आलं आहे, भरते. बरं बरं, मग पाणी भरायचं. आरती, अय्यो आरती, आरती का नाव टाकलं मग? असं का नाव टाकलंय? आरती ताई आहे का? मग डीपी का चेंज केलाय असं? चहा पी ताई, चहा पी ताई. सुरेश दादा, अरे बाबा चहा पी ताई. अरे भानावर आहेस का रे दादा? आज काय गटारी, काय खरं नाही लोकांचं बाबा. हा मगाशी अक्षय मला म्हणतोय दुपारची संध्याकाळ झाली म्हणतो दुपारच्या गाडीला बसतो म्हणतोय. काय खरं नाही. केवल दादा हॅपी फ्रेंडशिप डे ताई. धन्यवाद धन्यवाद तुम्हाला पण केवल दादा friendship day, happy friendship day. आणि दीप अमावस्या, दीप अमावस्येच्या शुभेच्छा. आरतीताई मराठीमध्ये लाईक येऊ द्या, मराठीमध्ये कमेंट येऊ द्या बरं का. दीपक वहिनी साहेब तुम्ही चिकन खाल्ला का? मला चिकन नको वाटते दादा. लाईक केलं, सगळे म्हणत लाईक केलं, पण कमेंट दिसत तर नाही लाईव्हला लाईक. हाय ताई नमस्कार, स्वागत आहे. गणेश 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 गणेशजी आले, गणेशजी आले. गणेशजी काय चाललंय मग? काय चाललंय तुमचं? झालं का जेवण पिवण काय? ताई बोललो सभी.
जेवण बिवण झालं का नाही? एंट्री करायच्या अगोदर लाईव्ह लाईक टाका. हो, नमस्कार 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 बंधुराजे, नमस्कार. आता थोडेसे कमेंट करा आणि पळा लगेच. आज काय गटारीच आहे सगळ्यांची, आहे की नाही? अरुण दादा, मयुरी जेवण झालं का? उद्या उपवास आहे का? हो ना, उद्या उपवास आहे. अरुण दादा, तुमचं जेवण झालं का? काय चाललंय मग? खाल्लत का जेवण? चिकन बिकन काय काय आणलं होतं? मयुरी ताई नमस्कार नमस्कार. कालच्यापेक्षा आज बरी तब्येत दिसत आहे. हो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगली आहे. तुमचं गाव कोणते? माझं गाव रत्नागिरी. ओंकार पाटील, नीट कमेंट येऊ द्या. जेवण झालं का ताई? हो राहुल दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? तब्येत कशी आहे तुझी मयुरी? तू माझी तब्येत ठीक आहे. केवल दादा, जेवण सध्या जात नाही अजिबात मला. म्हणजे झाले आता 15 महिना व्हायला, 15 दिवस झाले असतील जास्त जेवण नाही जात. ए मयुरी, मी मालकरी आहे ग. अरे गणेश दादा, तुला नाही बोलले रे मी. मला माहिती आहे काय काय जण मालकरी असतात म्हणून मी बोलत नाही. हॅप्पी फ्रेंडशिप डे. हो, तुम्हाला पण, तुम्हाला पण. मी चाळीसगावकर बोलतोय वहिनी साहेब. बरं दीपक दादा, दत्तू दादा हाय, नमस्कार. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा आणि पटपट लाईव्ह लाईक करा. ए आर्यन बाबा, एवढी इंग्लिश फाडू नको रे बाबा. आर्यन, एवढी मोठी इंग्लिश नको फाडू, मराठी आपली साधी सिंपल फाड. नमस्कार के दादा, नमस्कार. गुड मॉर्निंग. अय्यो, गुड मॉर्निंग झालं का तिकडं? बरं बरं, गुड मॉर्निंग. अमेरिकेला राहता का? Good morning. जर कोणी आपल्याला पाहून दरवाजा बंद केला तर? अय्यो, तीच कमेंट का आता काढली का? नमस्कार ताई. नमस्कार निकिता ताई, काय झालं? बोला मॅडम. दादा हाय, नमस्कार. हो निकिता ताई, जेवण झालं का तुझं सांग. ए मयुरी, 4 नंबर लाईक ठोकली ग, ठोठो. बरं बरं, ठोठो ठोठो. आता गप बसणार, मला माहिती आहे का आता गणेश आता गप बसणार जाऊन. 4 नंबर लाईक ठोक ठोक केला, गप बसणार. जेवण झालं का? हो निकिता माझं ताई जेवण झालं. तुझं झालं का सांग. नमस्ते मॅडम. नमस्ते सुचित दादा, सतीश दादा. जेवण झालं का सतीश दादा? योगेश कुठून आला? योगेश दादा रत्नागिरीमधून. के दादा मराठीमध्ये कमेंट, खूप सुंदर दिसता तुम्ही. हो का? हाय, नमस्कार, बाय बाय. अरे देवा, गणेश दादा तुझं खरं नाही बघा का, बरं का. जास्त लोड घेत नाही मी आता. तो तिला म्हणाला, जिना सिर्फ मेरे लिए. मी म्हणाली, ठीक आहे, मी लिफ्टने जाते, तू ये जिन्याने. हो का आर्यन? अय्यो. बरं, हाय, नमस्कार दादा, सगळ्यांचं स्वागत आहे. मिरची पाठवली, सारखी मिरची. ए गणेश दादा, दे बाबा, उद्याला मिरची पाहिजे दे. उद्या मला खिचडी बनवायची आहे, त्याच्यासाठी उपयोगी येईल. पण हिरवी नो, लाल नको, हिरवी दे, हिरवी पाठवून, हिरवी मिरची पाठवून दे. गणेश दादा, friendship day, happy friendship day. धन्यवाद. तुम्हाला पण सेम टू you. जेवण झालंच का? हो, जेवण झालं. कुठून आहे? रत्नागिरीहून. ताई जेवण झालं का तुझं? हो.
काय ग? मिलिंद दादा हाय, नमस्कार. विशाल दादा, खूप सुंदर दिसता आहे मॅडम. धन्यवाद दादा. मुस्लिम लंड पाहिले. होय, तू बाबा काय बोलायचं बोल बाबा, आम्हाला काय फरक पडत नाही. जर कोणी आपल्याला पाहून दरवाजा बंद केला तर आपण पण त्याला दाखवून द्यायचे की दरवाजाला दोन कड्या असतात. हो, बरोबर आहे. तू गाव कोणतं गाव? रत्नागिरी. अगं तुला दृष्ट लागू नये म्हणून मिरची पाठवली. हो, पण गणेश दादा, आता मला हिरवी मिरची पाहिजे. उद्या ना कच्ची खिचडी कर. हो हो, पाठवतो येतो ताई. हो आहोत, जेवण नाही अजून. हो का अमोल दादा, नाही झालं का अजून जेवण? माझ्या सगळ्या दादानी, माझ्या सगळ्या ताईनी लाईव्हला लाईक करायचं पटपट पटपट. वहिनी साहेब, तुमचं नाव काय? माझं नाव मयुरी आहे. तुमचं तुम्ही छान दिस मस्त. जर मँगो फ्लेवरचा चहा बनवला तर त्याला काय म्हणावं? गाणं अंगठी. <clears throat> 150 comment झाल्या पाहिजे आता. 150 कमेंट नाही, लाईक रे राहुल दादा. अरे 100 तरी होते बाबा, मरू दे 150. ताई, काय जेवण केले? सतीश दादा, आज काय जेवण माहिती आहे ना? आज गटारी गटारी. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा रे सगळ्यांनी. ऋषिकेश दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? Like done, thank you. Tanuja Tanuja ताई नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? नाश्ता झाला मॅडम. बाई आता हो का ताई? तू खूप कुठून? मी सोलापूर. मी रत्नागिरीहून आहे दादा. कमेंट करा, लाईव्हला लाईक पण करत जा दादा. लहानपणी गाणं म्हणायचो, आठवड्यातून रविवार येतील का रे तीनदा. कलाकार केला वाटलं मन नव्हतं बोलणार एवढं मनावर घेईल. लाईक केलं, धन्यवाद मिलिंद दादा. योगेश दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? हो ताई, बरं. नमस्कार. प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. संतोष दादा हाय, नमस्कार. संतोष दादा नमस्कार. झालं का जेवण? संदेश दादा, संदेश सावंत का लगेच good morning, good night, bye ताई. का ताई लगेच बाय चाललात करून? प्रकाश दादा, कोंबडी चोरायला ओळखत तुम्ही? मारुती दादा हाय, नमस्कार. पण दादा, जेवण झालं का? उपाशी लाईव्ह करता? हाय ताई, तब्येत बरी आहे का? हो नाही ताई, तब्येत बरी आहे. पटपट पटपट लाईव्हला लाईक येऊ दे आपल्या. जय शिवराय, जय शंभूराजे ताई. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. कमेंट करा, हां, कमेंट करा. सांगलीकर ये भैयू आलास का रे बाबा? जीतू दादू.